हाय सर्वांना, आज खूप उशीर झाला आहे मला व्हिडिओ बनवायला. आता संध्याकाळचे आठ वाजलेत, आता मी व्हिडिओ बनवते. तर दिवसभर बायका घरी येत होत्या, त्याच्यामुळं मला व्हिडिओ बनवणं जमलं नाही. लग्नसराई चालू आहे, त्याच्यामुळं बायका घरी येतच राहणार, ब्लाऊज त्यांचे द्यायचे त्याच्यामुळं. तर मी गेल्या व्हिडिओमध्ये बोलले होते की तुमच्याशी फोटो शेअर करेल, जे की मी ब्लाऊज शिवले डिझाईनचे. जे टेलर आहेत त्यांना फक्त ब्लाऊजचा फोटो बघितला, इथं ब्लाऊज आहे, हे ब्लाऊजचे फोटो मी शेअर करते. जर का तुम्हाला असं पकडून दाखवलं तर व्यवस्थित दिसणार नाही, त्यासाठी मी फोटो शेअर करते. तर फक्त फोटो बघितला तर समोरच्या लगेच लक्षात येतं हा गळा कसा काढला आहे, काय काढला आहे. नवीन असेल तर समजत नाही फोटो बघून, त्याला व्हिडिओ बघावा लागतो. तर मला जास्त वेळ भेटला नाही व्हिडिओ काढायला, कारण फक्त तीन दिवसामध्ये ब्लाऊज द्यायचे होते मला, त्याच्यामुळं व्हिडिओ काढत बसले नाही मी. फक्त फोटो काढले ते तुमच्याशी शेअर करते. तर अगोदर चला फोटो बघा, नंतर आपण गप्पा मारूया. एवढेच मी ब्लाऊज डिझाईन शिवले होते आणि बाही डिझाईन पण याच्यामध्ये आहे. मी मगाशी तुम्हाला सांगायचं विसरून गेले होते.
हे डिझाईनचे ब्लाऊज शिवत असताना खूप बारकाईने ब्लाऊज शिवावे लागत असतात आणि डिझाईन काढायची म्हटलं की एका ब्लाऊजला कमीत कमी दोन तास द्यावे लागतात. त्याच्यामुळं डिझाईनचे ब्लाऊज शिवताना खूप त्रास होतो, खूप बारकाईने लक्ष द्यावं लागतं डिझाईनवर. हे डिझाईनचे ब्लाऊज शिवत असताना कमीत कमी एक ते दोन ब्लाऊजच शिवावा. जास्त ब्लाऊज शिवलं तर खूप दगदग होते, डोळ्यांना खूप त्रास होतो आणि मानसिक स्थितीही बिघडते जास्त डिझाईनचं ब्लाऊज शिवलं तर. त्याच्यामुळं एक ते दोनच ब्लाऊज शिवणं कम्फर्टेबल वाटतं मला. पण ह्या वेळेस मला खूप अर्जंट ब्लाऊज शिवून द्यावे लागले. अकरा ब्लाऊज शिवले होते, त्याच्यातले मला वाटते सात ते आठ ब्लाऊज डिझाईनचेच होते. तर मला एका दिवसामध्ये तीन ते चार ब्लाऊज शिवावे लागले डिझाईनचे, त्याच्यामुळं माझी खूप चिडचिड झाली होती. तर पुन्हा असं कधीच मी ऑर्डर एवढ्या जवळची घेणार नाही ब्लाऊजची, असं मी ठरवले. तर चला की म्हणलं तुमच्याशी शेअर करावं. तर एवढे ब्लाऊज शिवले होते मी, म्हणजे जेवढे डिझाईनचे होते तेवढेच फक्त निवडले. जे साधे होते त्याचे फोटो वगैरे काही काढले नाहीत, जे डिझाईनचे होते तेवढेच निवडले आणि त्याचे फोटो मी तुमच्याशी शेअर केले. तर कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.